तुम्हाला माहिती का शिवलिंगावर पाणी अर्पण का करतात? जाणून घेऊया त्यामागील वैज्ञानिक आणि धार्मिक कारण. शिवलिंगावर पाणी का चढवलं जातं? या पवित्र विधीमागील धार्मिक श्रद्धा आणि वैज्ञानिक तर्क काय आहे? महादेवाला जल अर्पण केल्याने आत्मशांती कशी होते ते जाणून शिवलिंगावर पाणी अर्पण करणे धार्मिक आणि वैज्ञानिक दृष्टीने महत्त्वाचे मानले जाते. धार्मिक दृष्टिकोनातून हे भगवान शिवाला प्रसन्न करण्याचे पवित्र साधन आहे, तर वैज्ञानिक कारणानुसार जल अर्पणामुळे ऊर्जेचा समतोल साधला जातो आणि मानसिक शांती लाभते. या विधीद्वारे भक्तांना पापमुक्ती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. शिवलिंगावर पाणी अर्पण करण्यामागे धार्मिक कारण असे आहे की धार्मिक मान्यतेनुसार हे भगवान महादेवाला प्रसन्न करण्याचा मार्ग आहे. शिवलिंगावर पाणी अर्पण केल्याने पापातून मुक्ती मिळते, शिवाय मानसिक शांतीसुद्धा मिळते. हिंदू धर्मात भगवान शिव यांना विश्वाचा संरक्षक म्हणून ओळखलं जातो. त्यांना जलतत्वाशी विशेष आसक्ती असल्याचे मानले जाते. शिवलिंगावर पाणी अर्पण करणे हा भगवान शिव यांना प्रसन्न करण्याचा एक पवित्र मार्ग आहे. पाणी अर्पण केल्याने भगवान शिव भक्तांची पापातून मुक्तता करतात. पाणी अर्पण केल्याने भगवान महादेवाचा क्रोध शांत होत असतो, असं शिवपुराण आणि स्कंदपुराण यासारख्या धार्मिक ग्रंथांमध्ये म्हटलंय. त्रेतायुगापासून कलियुगापर्यंत जलाभिषेक हा पूजेचा एक आवश्यक भाग मानला गेला आहे. त्यात श्रावण महिन्यात शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे महत्त्व आणखी वाढते. आता वैज्ञानिक दृष्टिकोनातून शिवलिंगावर पाणी का अर्पण करतात तर पाणी हे शांत आणि थंड करणारे घटक आहे. शिवलिंग हे सहसा दगडापासून बनलेले असते आणि पाणी अर्पण केल्याने ते थंड राहते. यामुळे आजूबाजूचे वातावरण शुद्ध आणि शांत होते, ज्यामुळे मानसिक शांती मिळते. तसेच शिवलिंगावर पाणी अर्पण केल्याने सकारात्मक ऊर्जा संक्रमित होते. शिवलिंगातून जेव्हा पाणी पृथ्वीवर पडते तेव्हा ते त्याच्या सभोवतालची नकारात्मक ऊर्जा नष्ट करत असते.
ते ऊर्जा संतुलनाचे माध्यम देखील मानले जाते. यामुळे घर आणि मन दोन्हीमध्ये शुद्धता आणते. शिवलिंगावर पाणी अर्पण केल्याने अनेक मानसिक आणि शारीरिक आजार बरे होतात. नियमित शिवलिंगाचा जलाभिषेक केल्याने ताण, चिंता आणि राग यांसारख्या समस्या दूर होतात. यामुळे व्यक्तीचे मन एकाग्र होते आणि शांत राहते. श्री शिवाय नमस्तुभ्यम.